Majha Solapur news channel.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नवीन शहर जम्बो कार्यकारिणी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन जाहीर करण्यात आली. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, सोलापूर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या उपस्थितीत मुंबई येथे पार पडली. या बैठकीस शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे यांची देवगिरी बंगला येथे उपस्थित होते. या बैठकीत शहरातील कार्यकारिणी सदस्यांची यादी मंजूर करण्यात आली. यामध्ये जनरल सेक्रेटरी सोळा, उपाध्यक्ष दोन, प्रवक्ते एक, खजिनदार पस्तीस, सरचिटणीस सतरा, सचिव सोळा, संघटक सचिव सतरा, संघटक तीन, विधानसभा अध्यक्ष तीन, विधानसभा कार्याध्यक्ष आठ, मार्गदर्शक कायम निमंत्रित अठ्ठावीस, कायम नियम कायम निमंत्रित एक, सहसचिव पाच अशा एकूण एकशे चव्वेचाळीस पदाधिकारी असल्याचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले. या पत्रकार परिषदेस कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, किसन जाधव, आनंद चंदनशिवे, बिज्जू प्रधाने, गणेश पुजारी, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, प्रमोद भोसले, बसू कोळी, आमिर शेख, राजीव बेळुनुरे, तुषार जक्का, दत्तात्रय बडंग बडगंची, श्याम गांगुर्डे, सुजित अवघडे, श्रीनिवास कोंडी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
बोलवण्याचं कारण म्हणजे परवा दिवशी सोलापूर शहरातील प्रमुख नेत्यांची एक बैठक आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच समन्वयक आमच्या आमचे मार्गदर्शक यशवंत माने, त्याचबरोबर उमेश पाटील, त्याचबरोबर दत्तमामा भरणे आणि शहरातील माजी आमदार रविकांत पाटील साहेब, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, त्याचबरोबर आमचे गटनेते प्रदेशचे उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, त्याचबरोबर आमचे दुसरे गटनेते आमचे मार्गदर्शक आनंदराव चंदनशिवे अशा सर्व मा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आदरणीय दादा तटकरे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे समन्वयक यशवंत माने असतील, या सर्वांनी आणि आमच्या सर्वांच्या एकमताने सोलापूर शहर कार्यकारिणी आम्ही जाहीर करण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयाला आमच्या प्रदेशकडून आमच्या प्रदेशचे प्र सरचिटणीस गर्जे साहेब यांनी याला मान्यता दिली आणि ती यादी आता जाहीर करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. त्यामध्ये <clears throat> Solapur शहराला जवळपास एकशे चव्वेचाळीस पदाधिकाऱ्यांची ही कार्यकारिणी त्याला मान्यता मिळालेली आहे. त्याचे आज आम्ही ते जाहीर करत आहोत. त्यामध्ये एक जनरल सेक्रेटरी,
प्रदेश तटकरे साहेबांचं नाव राहिले.
घेतले. त्यामध्ये ज- एक जनरल सेक्रेटरी, सोळा उपाध्यक्ष, दोन प्रवक्ते, एक खजिनदार, पस्तीस सरचिटणीस, सतरा सचिव, सहा संघटक सचिव, सतरा संघटक, तीन विधानसभा अध्यक्ष, तीन विधानसभा कार्याध्यक्ष, त्याचबरोबर आठ मार्गदर्शक व कायम निमंत्रित नेते, त्याचबरोबर अठ्ठावीस कायम निमंत्रित, एक सहसचिव, पाच कार्यकारिणी सदस्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये आदरणीय दादा यांनी त्यांचं या लोकसभेला चांगल्या पद्धतीने सर्वत्र काम हवं या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आमचे प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी या मान्य कार्यकारिणीला मान्यता देताना सांगितलं की अजितदादांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून पक्ष बळ बळकट करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये पक्ष संघटनेचे सर्व पदाधिकारी करतील अशा आशा त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर समन्वयक साहेबांनी सोलापुरामध्ये चांगल्या पद्धतीने समन्वय घडवू आणि या समन्वयातून एक चांगला रिझल्ट भविष्य काळामध्ये आम्ही पक्षाला देऊ अशा पद्धतीचं वक्तव्य आदरणीय यशवंतदादा माने यांनी दादांना दादांसमोर केलं. आम्ही सर्वजण त्या मिटिंगला हजर होतो. त्या मिटिंगमध्ये आमच्या एकमताने या कार्यकारिणीला मान्यता दिलेली आहे. या सर्व कार्यकारिणीचे पदाधिकाऱ्यांची नावं आपल्या प्रेस नोटमध्ये आम- आम्ही आपल्याला दिलेली आहेत. त्या पद्धतीने आपण ह्या सर्वांना आपल्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी. येणाऱ्या शनिवारी आमचे समन्वयक यशवंत माने यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान आणि त्यांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम याच राष्ट्रपती भवनमध्ये होणार आहे. त्या संदर्भात अ, आजची प्रेस कॉन्फरन्स होती. जर आपल्याला काय या संदर्भात बोलायचं असेल तर आपण विचारू शकता.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.